काढून तर काढायचे ना बायाच्या.
काढले ना. तुझ्या गाडीत बसून चालली.
हा?
हा आली.
हाय. बाय.
सागर ग.
माझा दाजी आहे ना, सॉरी भाऊ आहे ना. मी नाचायला लाव, नाचायला लाव. हा. चालूच नको. हो.
कुठून घेते यायचं?
जोडी बरोबर जमली.
तुम्ही मॅचिंग का बरं घातलंय?
ए मोटू पतलू.
तुम्ही मॅचिंग का बरं घातलंय तुम्ही दोघांनी?
वहिनी ना मी, अरे आपली वहिनी.
ठरवून घातलंय का?
ठरवून घातलंय आम्ही. काय का?
बहिणी इकडे बघ.
लागेल थोडंफार. मग हे पोरं नुसते आजकालचे काय काय सांगते हाय ते बरं.
दाखवू का?
हा. दीदी.
लवकर निघायचं. अगं लवकर निघायचं थोडं ना.
जा आता नाच, आता जा पटकन नाच, नाचायला जा. ए, पळे.
एकदा सुरुवात झाल्यावर कुणी पण नाचून.
ते घेऊन नाचायचंय, ते घेऊन नाचायचंय.
त्याला जास्त झालं का तुला? तू करतो का बरं आहे ना? हा. बस ना बस. बरं आहे का? मला सेट कर बर का. पळ. बापरे, एवढं जोरात.
बरे बरे, तो बरं आहे का?
हा.
बरं आहे ना?
हा.
कधी आली? काल आली का?
नाही, आज सकाळी आले. हा.
आता
बरं आहे का आत्या?
तू कशी काय, बरी का?
बरी आहे.
बाळूभाऊची पोर आहे.
हा, मला निमगावला दिलंय पण नाशिकला राहायला.
नाशिकला राहते.
हा, आता इकडं कुठं जायचंय?
तुझ्या वडीत होती मला नाचायला.
यायचं ना मग.
अगे नाचली थोडस खाली मग.
हा का? आता कुठं जायचंय?
आता गारका मारून ती काय.
हा का? आपण इथं थांबायचं का मग?
हा, मग असंच जातो.
हा.
देव देणार आहे. ऐकमध्ये वरून कट काही करायचं नाही.
आल्यासारखं पाया पडायला नाही गेलो मंदिरात, माहिती
आता म्हटलं ना आपल्या देवाला म्हणा सांभाळ बाबा.
अगं पण मंदिरात जायचं होतं.
ते डोकं खाऊ
एवढा टाइम हा ना. याला औषध घेऊन आले.
ए इडो काढतो का? इडो काढते बोली बोलत पदर घेऊ दे.
पण व्हिडिओ काढायचा असल्यावर बायांचं असं का राहते पदर घेऊ दे डोक्यावर. मी लय बायांचं पाहिलं बरं का.
अगं मग आता गावठी बाया या तुम्ही सुशिक्षित आहे. गावठी हवा गेली आता वाटत
आ हा.
मग मी भांडते ना माझ्या संग, मग ती शूटिंग काढते.
मग बरोबर आहे.
आमच्याच पुरी आम्हाला कामाची.
फोन मध्ये राहू दे, म्हणजे मग कामा येईन आपल्याला.
आमच्या पुरीचं बरोबर आहे. आत्या काय म्हणत होती?
अगं बाबाची बाव पुरण बाच्याची लंका दूर दिली लंका चुलीत.
मला काहीच नाही समजलं याचा अर्थ पण.
नाही समजलं बंद कर. सांगल तू सासू सांगल तुला.
मग नंतर.
आम्हाला त्यांना
भाषी लोकांची राहते ना, त्यांनी जुळू दिली, आता ते नातं संपलं, फक्त भाषाचं जवळ राहील.
हा. हा.
आणि आपल्याकडे म्हण आहे, हो, खुया भाषेचं एक रक्त राहतंय, खुई भाषा कधीच लांब होती नाही.
ए बघा, ए आत्या, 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 ए आत्या, ऐक ना, मावशी काय म्हणते ऐक.
काय हो?
पुढं काय?
फुई भाचीचं नातं रक्ताचं राहतंय, ते कधीच संपत नाही.
नाही, आमचं आहे.
हा, मग मग काय बोलली तिकडं? काय असं काय?
अगं, भाषा लागत आहे, भाषा नाही लागत.
हा, फुले भाषा एकच जाते.
त्यांनी उलट सांगितलं ना, त्या म्हणे गेली उडत.
<laughs> तू म्हणे गेली उडत. <laughs> हा, मलाच म्हणली.
तुला नाही म्हणली. बरं तुला
<laughs>
डोळा मारायला तरी कळत नाही. डोळे बाच्याला मी डोळे मारले, सांगितलं डोळे मारले, पण बाच्याला डोळे मारून कळाला काय चुकून काय उपयोग नाही झाला मला. हा ना. शिकल्या तेवढ्या उकल्या.
Bye bye.
ते ना वर निघते.
हा हा.
म्हसोबाने काय केलं माहिती का? ते दगड आहे ना.
हे बघा, हे बघा पप्पा.
जय मेन वेगळ्या राहते. काय खाली नका ठेवू.
तुषार, तिकडे पाण्याच्या बॉटल आहेत घे. हा.
आहे जाळी भाजी बसून.
जाळी काय
लावले का मग फोटो काढ. वाकणा भरला का मग फोटो काढ.
मला काय माहिती तू कधी बोकना भरलाय. मी व्हिडिओ काढायला लागले का मग तू बोकना भरते. जाऊ दे, पण अशीच भारी दिसते.
दात काढू का म्हणजे काळे?
हा.
दात काढू का म्हणजे काय?
<laughs>
काळे दात निघते.
मा कुठे
आता बॅक कॅमेरा आहे, दिसतोय ना? दिसतंय, दिसतंय ना? असा बॅक कॅमेरा आहे.
ॐ दुर्गाय नमः, दुर्गाय नमः। आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। या पाची सुपाऱ्या नवः। ॐ वायवे पूजयामि।
थांबा एक मिनिट हा.
आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। हा कोपरा नैऋत्य नैऋत्य नमः आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। पश्चिमाय नमः आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। वायवे नमः वायुं आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। उत्तरे अथर्ववेदाय नमः आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। वरचा कोपरा ईशान्येश्वराय नमः आवाहयामि, स्थापयामि,
फोटो नाही काढत आहे. हा.
ब्रह्मणे नमः। इति हि नवग्रहदेवता मंडल स्थापन पूजनं च।
चला ये इकडे.
तुला नुसतं मोबाईल झालाय अर्चा.
तुमचा व्हिडिओ काढते, तुम्ही युट्यूबला दिसाल मस्त पैकी.
हा. आणि तुम्ही राहिले पाहिजे ना. तुमच्या तर ध्यानात येते कवा जाते, म्हणजे तुम्ही कवा मोकळे व्हायचे.
फक्त तुम्ही पूजेच्या पाच वेळा तुम्ही बसा, कोणी देऊ नका. बाकीच्या चालतंय. उजव्या हातामध्ये
तांदूळ.
स्वस्ति न इंद्रो
अगं धर ना. नाही नाही, काय अडचण नाही. का ना?
आठवण, आठवण राहील, आठवण.
स्वस्ति नो बृहस्पतये नमः। ऋषेशनं पद्मनाभं.
सात बाया हात लावा, सात बाया.
लग्नाचे विषय.
हा, बस. आणि पाय इकडे.
आता म्हणा भाऊ, मला जमल तशी मी तुझी सेवा करतो. हा. काय नाही.
चटणी भाकर काय काय सांगतो, मानून घ्यायचं.
नाही ना.
काढून हातात आवर.
नाही, नाही.
तिकडे ठेव दादा ते अंगून.
नाही, बस. पाच वेळा पाणी फिरवायचं. निवद खाली ठेव, खाली ठेव. निवद थांब ना. हळद कुंकू तो कपाळाला लावली का? पहिलं कपाळ असेल त्याला लावायचं मग.
खाली वस्त्राला हात लावा. आता वस्त्रोपवस्त्राचे
त्यांचं
हा, बस.
दुबईला 50ला घेतलाय.
जाऊ दे. पण दादा,
आपल्यात महाग आहे.
सांगतो.
मी लावते.
हा. ए, अगं या उद्या ना तू.
काय करावं हिला?
निवड ठेव तिकडे,
निवड ठेव तिकडे, मस्त
आपल्या चपला कुठं फेकल्या?
त्यावेळी
काढणार कुठे गेली?
हे काय काढते?
हा राईट, वाले वाजी बरोबर.
बस बस.
हो दक्षिणा.
हो हो घेती.
चला.
11 रुपये देऊ बाळ्या.
ठेवा 100 रुपये, चला. हा ठेवा.
हा आले, एकच मिनिट.
ओय.
व्हिडिओ काढा. शुद्धोदक स्नानियम शुद्धाचमनीयं समर्पयामि. पुन्हा दोन वेळा पाणी वाहा. प्रथम मलापकर्ष स्नानियं समर्पयामि. देवाला गंधाक्षता पूर्व गंधाक्षता पुष्पं पळी पळी पाणी वाहत राहा. इति हे अमृताभिषेक स्नानियं च कुर्यात्. हरि ओम हरि ओम. तसे कापूर का ससराव्या देवः चंद्रबंधन पुष्पं पशुं पूर्ण देवला करा, पूर्ण देवला करा. शुद्धोदक स्नानियं शुद्धाचमनीयं च समर्पयामि. श्री गंध लावा.
आम्ही टायमिंग आलो पूजेच्या वेळेस, आम्हाला काय नाचायचं होतं आता.
नाचायचं ना, आम्ही नाचलो.
पुनरागमन
चालू आहे मिरवणूक.
ओम हिरण्यवनान हरिणी सुवर्णज चंद्रान हिरण्यप्याते ठिकाणी इति साती अत्र देवता ब्रह्मं सर्वमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी जनिनी लावून घ्या. बस झालं. फक्त असं नुसतं असं हलवा.
अगं घेऊन जायचंय, जास्त घरी घेऊन जायचंय. नाही नाही, घरी घेऊन जायचंय.
खाऊ शकते घरी, पण कोणत्या देवाला नाही फोडायचं, आपलं आपण खायचं. हे पुढून नको जाऊ, येलो वर पाय. चालू आहे. <laughs> धर ग.
तिकडनं हे येत होतं, ऊन येत होतं.
बरोबर. आता आला ना टाकला काढून आयला आमच्या गाठी दिली.
पंकजदाजी तुम्ही आले नाही, माझ्या ध्यानात राशाल. सागरदाजी सुद्धा. मी मागाशीच फोन केला.
कोणाला कोणाला?
तो नवऱ्याला.
मग?
म्हण मला अंग दुखत आहे, म्हटलं ड्रायव्हर घेऊन या, पण या. आमचा जीव त्यांच्याकडून, त्यांचा जीव गलती कस पळा ते तेच नवर आलो मग काय.
काय मुलाखत?
ए हा.
कशाबद्दल? आभारी म्हणून तुम्ही फोन केल्याबद्दल आम्हाला तुम्ही बोलवलं खास तुमचं आमंत्रण आम्ही उपस्थित आहे.
त्यामुळे तुम्ही खूप लवकर आले ना.
नमस्कार, बरे का? कधी काल का आज?
नमस्कार.
2 दिवस झाले. अरे वा, क्या बात आहे.
नमस्कार.
अगं घेतलं ना. चल. हा.
पासन सोडी दुःखापासन सोडी तोडी भोपाशा अंबे हो दैत्या सुरमतने तमेव सर्व मम देव कायेन वाचा मनसेर्वा बुधत्मना वा प्रकृतिर्वा करोमि यद्यं सकलं परस्मै ना कृष्ण हरे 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 राम हरे राम राम हरे हरे. सर्वांना आरती द्या.